Good evening friends. केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद अंतर्गत नवीन जाहिरात आलेली मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर डिटेल्स बघणार आहे. तर एकूण किती जागा आहे, कोणते कोणते पद आहेत, अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय आहे, सिलेबस काय असणार आहे, काय एज्युकेशन क्रायटेरिया पाहिजे, तर सर्व डिटेल्स बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण. स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा मित्रांनो, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान संशोधन परिषद CCRAS जाहिरात आहे मित्रांनो. तर ही केंद्रीय डिपार्टमेंट अंतर्गत आहे. मेडिकल डिपार्टमेंटमध्ये तुमची रिक्वायरमेंट मित्रांनो. बघा, Central Council for the Research Ayurvedic the Science Ayurvedic डिपार्टमेंटमध्ये तुमची अंतर्गत ही भरती मित्रांनो. तर बघा, एकूण जागा आहे बघा 394. कोणते कोणते पद आहे बघा, संशोधन अधिकारी, सहाय्यक संशोधन अधिकारी, कर्मचारी परिचारिका, सहाय्यक अनुवादक, वैद्यकीय प्रयोगशाळा संशोधन सहाय्यक, स्टेनोग्राफर ग्रेड 1, सांख्यिकी सहाय्यक, अप्पर डिव्हिजन क्लर्क म्हणजेच लिपिक, स्टेनोग्राफर ग्रेड 2, लोअर डिव्हिजन लिपिक, फार्मासिस्ट, ऑफसाईट मशीन ऑपरेटर, ग्रंथालय लिपिक, कनिष्ठ वैद्यकीय प्रयोगशाळा तज्ञ, प्रयोगशाळा परिचारक, सुरक्षा प्रभारी, चालक सामान्य श्रेणी, मल्टीटास्किंग आणि कर्मचारी पदाची जागा आहेत बघा. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख बघा 31 ऑगस्ट 2025 आहे. बघा, केंद्रीय आयुर्वेदिक विज्ञान अनुसंधान परिषद म्हणजेच हे सेंट्रल डिपार्टमेंट अंतर्गत येतं बघा. तर वॅकन्सी अनाउन्समेंट केलेले बघा. तर आपण बघणार आहे की एज्युकेशन क्रायटेरिया काय पाहिजे. बघा, starting date online application fee payment 1 August 2025 शेवटची तारीख मित्रांनो. Closing date online application fees 31 August 2025. Opening date modifications windows 3 September 2025. Closing date and modification windows 5 September 2025. बघा, details, post, pay grade, vacancy, age, qualification आणि एक्सपिरियन्स हे सर्व आपण बघणार आहे मित्रांनो. बघा, रिसर्च ऑफिसर पोस्ट 1 ओपनवाल्यासाठी, एज बघा 40, MD पाहिजे बघा एज्युकेशन.
बघा, second research officer Ayurvedic group A, 15 post आहे बघा एकूण. Age criteria 40, post graduation degree, MD MS. Salary पण दिले मित्रांनो 15,600 ते 39,100. तर तुम्ही इथे बघू शकता salary. Assistant research officer, staff nurse group B, assistant group B बघा, ट्रान्सलेटर हिंदी असिस्टंट 2 पोस्ट बघा, रिसर्च असिस्टंट 5 पोस्ट आहे एकूण, रिसर्च असिस्टंट बॉटनी 5 पोस्ट, रिसर्च असिस्टंट 1 post आहे बघा, रिसर्च असिस्टंट ऑर्गॅनिक केमिस्ट्री 1 post आहे, रिसर्च असिस्टंट गार्डन 1 पोस्ट आहे, रिसर्च असिस्टंट फार्मसी 1 पोस्ट आहे, स्टेनोग्राफर ग्रेड फर्स्ट 10 पोस्ट आहे बघा, स्टॅटिस्टिक असिस्टंट ग्रुप सी 2 post आहे, अप्पर डिव्हिजन क्लर्क 39 पोस्ट आहे, स्टेनोग्राफरचे 14 पोस्ट आहे, लोअर डिव्हिजन क्लर्कचे बघा 37 पोस्ट आहे, फार्मासिस्टचे 12 पोस्ट आहे, ऑफसेट मेडिसिनचे ऑपरेटर ग्रुप सी ची 1 पोस्ट आहे बघा, लायब्ररियन क्लर्क ग्रुप सी 1 post आहे, ज्युनियर मेडिकल लॅबोरेटरी एक पोस्ट आहे, लॅबोरेटरी अटेंडंट ग्रुप सी 9 post आहे, सेक्युरिटी चार्ज ग्रुप 1 पोस्ट आहे, ड्रायव्हर ऑर्डिनरी बघा 5 पोस्ट आहे, मल्टी टास्किंग स्टाफचे 102 पोस्ट आहे, 107 पोस्ट आहे बघा. तर अशा प्रकारे बघा तुम्ही चेक करू शकता तुम्हाला काय एज्युकेशन क्रायटेरिया बघा जे दिलेलं बघा. अशा प्रकारे ही जाहिरात मित्रांनो, जाहिरातची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.